नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या बंधू आणि भगिनींचं मी स्वप्नील भंडारे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा थंबनेल पाहूनच तुम्हाला समजलं असेल की आजची जी काय अपडेट आहे ती अपडेट महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C बाबत या ठिकाणी अपडेट आपण देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, जे काही एम I D C भरतीबाबत आत्ता जो निकाल बाकी आहे तो निकाल कधी लागणार आहे त्याबाबतची ही अपडेट आहे. त्याबाबत आपल्याला जी काही माहिती हाती लागलेली आहे त्या आधारावरती आपण या ठिकाणी तुम्हाला निकाल कधी लागेल ते सांगणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी ही जी परीक्षा आहे ही एम I D सीची परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी घेण्यात आली आली होती. कधी घेण्यात आली होती त्याची पार्श्वभूमी, त्याला किती विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिली होती आणि आता तेवढे विद्यार्थी या ठिकाणी रिझल्टच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. म्हणून मला वाटलं की हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, म्हणून या ठिकाणी मी हे अपडेट घेऊन येत आहे. तत्पूर्वी बघा विद्यार्थी मित्रांनो, जी काय धर्मदाय आयुक्ताची जाहिरात आलेली आहे त्याबाबत एक आपण बॅच या ठिकाणी टी सी एस पॅटर्नवरती फोकस करून लॉन्च केलेली आहे. बघा, धर्मदाय आयुक्तालयाची ही बॅच, धर्मदाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस या नावाने ही बॅच आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, या स सुवर्ण संधीचा फायदा घ्या. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ट्रिपल नाईन मध्ये ही बॅच आपल्याला या ठिकाणी आपण देत आहोत. बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक मापन चाचणी जो काही सिलेबस दिलेला आहे धर्मदाय आयुक्तालयाने त्या बेसवरतीच आपण ही फुल फोकस टी सी एस पॅटर्ननुसार केलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तुम्हाला ही बॅच घेतल्यानंतर इतर परीक्षेसाठी सुद्धा त्याचा खूप फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, बॅच घेण्यासाठी या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि संधीचा फायदा घ्या. पुढे जाऊया, महत्त्वाची बाब, आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सेवा भरती दोन हजार तेवीस असं त्यांनी जे काही ट्विट केलेलं आहे त्याबाबत आहे. बघा बघा गट अ ब क या एकूण चौतीस संवर्गातील सातशे नव्वद पदासाठी मे सातशे चौतीस पदांसाठी मे मध्ये I B P S मार्फत या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. आता ही परीक्षा मंत्री श्री उदय सामंत साहेब म्हणतात की पारदर्शकपणे या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. बघा, आणि एकूण एक लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज भरलेले होते आणि त्यापैकी एक लाख सात हजार तीनशे सत अठ्ठावन्न एक लाख सात हजार एक लाख सात हजार तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. आता ही परीक्षा दिली आहे, पात्र उमेदवारांची जी काही गुणवत्ता यादी आहे ती लवकरच त्यांची at the rate M I D C या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, उदय सामंत जे काही मंत्री साहेब आहेत आहे त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. म्हणजे बघा, लवकरच प्रसिद्ध करण्यात येत येत्या वीस दिवसामध्ये माझ्या अंदाजे हा रिझल्ट या ठिकाणी लागणार आहे. त्याशिवाय ही ट्विट या ठिकाणी मंत्री साहेबांनी केलेलं नसावं असं मला वाटतं. आणि गट अ मधील सात संवर्गाची जी काही मौखिक चाचणी म्हणजे मुलाखत जी होणार आहे ती मुलाखत आणि लघुलेखक टंकलेखक पदासाठी जी काही व्यावसायिक चाचणी आहे तुमची चा या ठिकाणी टेस्ट होणार आहे, टायपिंगची टेस्ट. आणि अग्निशामन विभागातील दोनशे वीस पदांसाठी विद्यार्थी मित्रांनो शारीरिक चाचणी, व्यावसायिक चाचणी घेतल्या जाणार आहेत, ह्या सुद्धा लवकर घेण्यात येतील. बघा आता आचारसंहितेचा यासाठी काही अडचण नसणार आहे, कारण ह्याची परीक्षा होऊन गेलेली आहे. आचारसंहितेमध्ये रिझल्ट लागू शकतो, काही अडचण नाही. जर यांनी याबाबत ही जी काही आचारसंहितेच्या बाबत जर यांनी व्यावसायिक चाचणीबाबत जे काय सांगितलेलं आहे ह्याचं जर शेड्यूल आचारसंहितेच्या अगोदर जर जाहीर केलं तर विद्यार्थी मित्रांनो आचारसंहितेमध्ये ह्याचं शेड्यूल सुद्धा या ठिकाणी पडेल आणि ते सुद्धा चाचण्या तुमच्या होऊन जातील. कारण एकदा तुम्ही जाहीर केलेल्या ज्या काही गोष्टी असतात त्या आचारसंहितेमध्ये घेता येतात, परंतु आचारसंहिता लागल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही ते करू शकत नाही, जाहीर करू शकत नाहीत, ते काही घेता येत नाहीत. पण जर ह्यांनी आचारसंहिता लागण्याच्या आता आचारसंहिता लागायला अजून वीस दिवस बाकी आहेत बघा, त्याच्या अगोदर हा रिझल्ट या ठिकाणी लागू शकतो आणि जर हे शेड्यूल पडलंच तर ते सुद्धा होऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊन त्यांनी म्हणलं की महामंडळाने सर्व परीक्षा पारदर्शक पद्धतीने घेतलेल्या असून सर्व उमेदवारांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. आणि त्यांनी असं सांगितलं की जर कोणी वाम मार्गाने इतर दुसऱ्या काही मार्गाने या ठिकाणी जर याच्यामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न कर प्रयत्न करत असेल बघा तर त्याला तुम्ही कुणीही बळी पडू नये असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो असा हा एम I D सीचा रिझल्ट लवकरच येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. आपण या at the rate M I D C या संकेतस्थळावरती भेट देऊन तुम्ही पाहायचं आहे. नसल तर आपण आपले इन्फिनिटी अकॅडमीच्या या आपण पाहत असलेले व्हिडिओ पाहत असलेल्या या चॅनलवरती तो ती अपडेट घेऊन येणारच आहोत. चॅनल सबस्क्राईब करा. बघा भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. धन्यवाद.